आंबे खाल्ल्याने मुलं होतात असं सांगणारे एक महान स्वयंघोषित शास्त्रज्ञ, ते येतात नाशिक शहरामध्ये. असं नाशिक शहर जिथं सर्व जाती धर्माचे लोक गुण्या गोविंदाने राहतात. ऐतिहासिक वारसा असलेल्या शहरामध्ये हे महान शास्त्रज्ञ येतात आणि म्हणतात की सर्व धर्म समभाव म्हणजे नपुंसकपणा. तर भारतीय संविधान काय सांगतं? कलम पंचवीस नुसार प्रत्येक भारतीय नागरिकाला स्वतःचा धर्म मानण्याचा, आचरण करण्याचा आणि प्रसार करण्याचा स्वातंत्र्याचा अधिकार देतं. आणि कलम एकावन्न ए ई असं सांगतं की बंधुता वृद्धिंगत करणे आणि धार्मिक तेढ न वाढवणे ही तुमची जबाबदारी आहे. म्हणजेच काय, आपलं संविधान सर्व धर्म समभाव शिकवतं. ज्यांना हे समजत नाही त्यांचं अज्ञान हे तेवढंच लाजीरवाणं आहे जितकं आंबा खाल्ल्याने गर्भधारणा होते हे सांगणं. सर्व धर्म समभाव ही कमजोरी नाही, हीच खरी भारतीय असल्याची ताकद आहे. ज्याला कुणाला सर्वधर्म समभाव म्हणजे नपुंसकपणा वाटतोय, असे महान लोक हे संविधानाचा अपमान करताय आणि समाजामध्ये धर्माच्या नावावर विष पेरताय. या देशात रामही आहे, रहीमही. या देशात गुरु नानक आहेत आणि गौतम देखील आहेत.
बुद्ध.
तुम्हाला काय वाटतं, सर्वधर्म समभाव हा नपुंसकपणा आहे की खरा भारतीय पुरुषार्थ? तुमचं मत कमेंटमध्ये सांगा.